राष्ट्रवादीचे आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त कंधार येथे गोरगरीब महिलांना साडीचोळी वाटप करण्यात आली. अग्निता पिंटू कदम यांच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या हस्ते महिलांना साडीचोळी वाटप करण्यात आले. यावेळी पिंटू कदम आणि अग्निता कदम यांच्या वतीने आमदार प्रतापरावपाटील चिखलीकर यांच्या सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अग्निता पिंटू कदम, पंचाबाई जोंधळे, सोनी गायकवाड, लक्ष्मीबाई कदम, शशिकला कदम, दीक्षा जोंधळे, अर्चना जोंधळे, अर्चना कदम, रुपाली कांबळे, छायाताई झगडे, रुक्मिणीबाई जोंधळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दाम्पत्याने राबवलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माणसाला सुखा दुःखा साथ देणारे, एका हाकेला धावून जाणारे, एका सेकंदात काम करणारे, जातीभेद न करणारे, एकजुटीने चालणारे आपले लाडके लोकनेते माननीय श्री प्रताप पाटील चिखलीकर साहेब, अ, फुलेनगर, भीमनगर, गौंडीपार, रंगालगरी, लुंगारगली आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला बु- बुद्धचरणी नमन करतो की तुम्हाला उदंड दीर्घ आयुष्य लाभो. साहेब, तुम्हाला वाढदिवस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी अ, साहेबांच्या निमित्त वाढदिवसानिमित्त साड्या वाटप, पाण्या वाटप अ, करण्यात आलं.
कसा प्रतिसाद मिळाला?
छान मिळाला.
देवाकडे काय साकडं?
देवाला साकडं मागितलं की बुद्धचरणी अ, साहेब, तुम्हाला उदंड दीर्घ आयुष्य लाभो, मंत्रीपद मिळो.